नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्यविषयक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण आयुर्वेदातला एक विषय चर्चेसाठी घेऊन आलो आहे. तर आजचा विषय आहे त्वचेचा कोरडेपणा, काळेपणा याची कारणे काय आहेत, त्वचा कोरडी पडण्याची कारणे काय आहेत आणि त्वचा मऊ तजेलदार होण्यासाठी कोणते उपाय करावेत. आधार आयुर्वेद आरोग्यविषयक चॅनल आपण यासाठी घेऊन आलो आहे की आयुर्वेदामधले जे काही अनेक उपाय आहेत ते अनेक रोगांवरती साधे साधे उपाय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. अजूनही आपण जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो जरूर सबस्क्राईब करावा आणि या आपल्याला आपल्या जे चॅनलचे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. त्वचा कोरडी का पडते? आयुर्वेद ग्रंथामध्ये त्वचा हा सर्वात मोठा अवयव म्हणून सांगितलेला आहे. तर त्यामुळं जे काही वातावरणामध्ये झालेले जे बदल आहेत ते सर्वात प्रथम आपल्याला त्वचा या अवयवावरती बघायला मिळतात. त्यामुळं त्वचा या अवयवावरती जे काही कोरडेपणा आणि काळेपणा हे जे आपल्याला दिसतात त्याचं मुख्य कारण आहे की वात प्रकोप. शरीरामध्ये वात वाढण्याची अनेक कारणं आहेत, जे आहारातून आणि जे काही द्रव्य आपण घेतो त्यातून शरीरामधला वात वाढतो. जे वाटाणा, पावटा, वृक्षान्न सेवन, वृक्ष वातावरणामध्ये बसणं, ह्या सगळ्या प्रकारामधून आपल्याला शरीरामधला जो काही वात वाढतो त्याच्यामुळं हे शरीरामध्ये जी काही त्वचा असते त्याला वृक्षपणा येणं म्हणजे कोरडेपणा येणं आणि काळेपणा येणं हे घडतं. त्यानंतर दुसरं आहे की वातावरणामध्ये वाढलेला वात. पहिलं एक कारण आहे की शरीरामध्ये जर वात वाढला तर शरीराला वृक्षपणा म्हणजेच कोरडेपणा, त्वचा कोरडी पडते, काळी पडते. आणि दुसरं आहे की वातावरणामध्ये जर वात वाढलेला असेल म्हणजे थोडक्यात थंडीमध्ये आपली त्वचेला भेगा पडतात, त्वचा कोरडी पडते. कारण का तर वातावरणामध्ये वात वाढलेला असतो. शीत गुणधर्म वातावरणामध्ये जर वाढलेला असेल तर वात वाढतो. अशा प्रकारे दोन कारणं आहेत की शरीरामध्ये वात वाढलेला असेल तरीही त्वचा कोरडी पडते आणि वातावरणामध्ये जर वात वाढलेला असेल तरीही त्वचा कोरडी पडते. त्यानंतर तिसरं कारण आहे की त्वचा कोरडी पडण्याचं, ते म्हणजे की आपल्या त्वचेच्या खाली त्वचा आपली मऊ, तुकतुकी, तजेलदार राहावी यासाठी सेबॅसियस ग्रंथी काम करतात. सेबॅसियस ग्लँड्स म्हणतात त्याला. तर ह्या ग्रंथी ही वयामानाप्रमाणे 40 नंतर ह्या त्याचं कार्य कमी कमी होत जातं.
त्यामुळे त्या कार्य कमी होत गेलं की त्वचेमधला कोरडेपणा हा वाढत जातो. जसं वयामानाप्रमाणे वात वाढत जातो शरीरामध्ये, तसंच जे काय सेबॅसियस ग्लँड्स असतात, सेबॅसियस ग्रंथी असतात, त्याचं कार्य जसं कमी होत जाईल तसं आपल्या वयामानाप्रमाणे त्वचेमध्ये कोरडेपणा, रुक्षपणा किंवा काळेपणा हा वाढत जातो. हे तिसरं कारण आहे. त्यानंतर चौथं कारण बघायला म्हटलं तर आपण जे काही वेगवेगळ्या प्रकारचे केमिकलयुक्त शॅम्पू, केमिकलयुक्त साबण, केमिकलयुक्त लोशन्स याचा वारेमाप आपण जो वापर करतो त्यामुळं आपली जी काही त्वचा ही नाजूक अवयव आहे, त्वचा ही आपली खूप सेन्सिटिव्ह असते. ह्या केमिकलयुक्त साबणांचा जास्त प्रमाणामध्ये जर वापर आपण करत असेल तरीसुद्धा आपल्या त्वचेवरती त्याचा परिणाम होतो. त्वचेवर मधलं जे काही ग्रंथींचं कार्य आहे ते कमी होतं आणि त्वचा आपली कोरडी पडते. कोरडी पडल्यानंतर त्वचेला भेगा ज्यावेळी पडतात त्यावेळी ती काळी दिसते. म्हणूनच त्वचा ज्यावेळी कोरडी पडते त्यावेळी ती काळपटपणा आपल्याला त्याच्यावरती जाणवतो. त्यानंतर पाचवं कारण आहे की शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जर कमी झालेलं असेल, म्हणजे डिहायड्रेशन झालेलं असेल, तरीसुद्धा आपल्या शरीरात जे काही त्वचा असते त्याला भेगा पडतात, कोरडेपणा जाणवतो. अशा प्रकारे स्क्रबचा अतिप्रमाणामध्ये जास्त वापर करणे, जे काही कॉस्मॅटिक प्रॉडक्टमधलं जे स्क्रब आहे किंवा ब्लीच आहे, हे केमिकलयुक्त जे कॉस्मॅटिक प्रॉडक्ट्स आहेत, मॉइश्चरायझर आहे, काही सिरम्स असतात, लोशन्स असतात, मॉइश्चरायझर लोशन्स असतात, ह्याचा जर खूप जास्त प्रमाणामध्ये जर वापर आपण करत असोल, कुठल्याही स्किनची टेस्ट न करता, कुठल्या सेन्सिटिव्हिटीची टेस्ट न करता, फक्त गोरेपणा यावा, त्वचा चांगली दिसावी, तात्पुरती आणि इन्स्टंट ग्लो यावा यासाठी आपण अशा कॉस्मेटिकयुक्त जे काही लोशन्स असतात याचा खूप जास्त प्रमाणामध्ये जर वापर केला तर त्वचेवरती त्याचा परिणाम होतो आणि परत त्वचा ही आपली कोरडी पडते, काळी पडते, कायमस्वरूपी काळी पडते. तर अशा पद्धतीनं ही पाच प्रकारची कारणं आपण आत्ता बघितली की ज्याच्यामुळे त्वचा ही कोरडी पडते आणि निस्तेज आणि काळपट दिसते. त्यानंतर आपण बघूयात की शास्त्रोक्त आयुर्वेदिकदृष्ट्या याच्यावरती आपल्याला मात कशी करता येईल, कायमस्वरूपी आपली त्वचा तजेलदार, तुकतुकीत, मऊ अशी कशी करता येईल. त्यातला पहिला उपाय म्हणजे अभ्यंतर स्नेहन. हे आयुर्वेद ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. अभ्यंतर स्नेहन म्हणजे काय, तर स्नेह म्हणजे तेल, तूप, वसा म्हणजे असं आयुर्वेद ग्रंथामध्ये आहे की तेल आणि तूप आपण जे आपण वापरतो त्याच्यामधलं तेल आणि तूप, तर हे तेल आणि तुपाचा अभ्यंतरता म्हणजे पोटातून घेणे.
तर तेल आणि तुपाचा वापर जर आपण जास्त प्रमाणामध्ये केला तर आपल्या त्वचेमध्ये अभ्यंतर आतड्यामध्ये म्हणजे पोटामध्ये येणारा जे काही कोरडेपणा झालेला असतो, आतड्यांमध्ये कोरडेपणा, कारण का तर आत्ता वजन वाढण्याच्या आणि कोलेस्ट्रॉलच्या ह्या भीती घातल्यामुळे बरेच जण तेल आणि तुपाचा वापर करत नाहीत, म्हणजे पूर्णच करत नाहीत. म्हणजे स्किन ऑइली होईल, वेट जास्त वाढेल, हे भीती घातली जाते आणि त्याच्यामुळे आपण तेल आणि तुपाचा वापरच बंद करतो. त्याच्यामुळे काय होतं, शरीर आपलं त्वचा आणि शरीर आणि आतलं आतडं याच्यामध्ये पूर्णपणे कोरडेपणा निर्माण होतो. त्यामुळे चेहऱ्यावरती आणि आपल्या त्वचेवरती त्याचा परिणाम खूप जास्त जाणवतो. तर शरीरातला वात कमी करायचा असेल, हे कॉस्मॅटिकदृष्ट्याही आणि एक आजार म्हणून जरी घेतला, कोरडी त्वचा हा जर आजार म्हणून जरी घेतला, त्याचं निदान केलं तर त्याचा उपचार म्हणून वातशमन करण्यासाठी तेलाचाच वापर करावा लागतो, तरच ते कायमस्वरूपी आणि चांगल्या पद्धतीनं बरं होऊ शकतं. म्हणजे काय, तेलाचा वापर कसा करावा, तर काय तेलकट पदार्थ जास्त खावेत का, तर नाहीत. शुद्ध कच्चं खाण्याचं तेल आहे त्याचा वापर आपल्या आहारामध्ये झाला पाहिजे. त्यामुळे शरीरामध्ये आतड्यामध्ये कोरडेपणा येणार नाही, पचन चांगलं होईल, त्याने आपल्या त्वचेचं आरोग्य सुधारेल आणि त्वचा ही आपली तुकतुकीत राहील. त्यानंतर दुसरं सांगितलेलं म्हणजे तूप, याचा वापर कसा करावा, तर रोज आपल्या आहारामध्ये 2 चमचे तरी कमीत कमी तुपाचा सेवन आपण केलं पाहिजे. हे प्रूव्ह झालं आहे की तुपामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढत नाही, तुपामुळे वजन वाढत नाही. हे एक वेगळ्या पद्धतीने भीती घातली जाते की तुपामुळे वजन वाढतं, त्यामुळे आपण तुपाचं सेवन बंद करतो, त्यामुळे शरीरामध्ये कोरडेपणा येतो. तर तूप हे रोज जर 2 चमचे आपण आहारामध्ये कुठल्याही पद्धतीने जर घेतलं तर शरीरामध्ये आतड्यामध्ये येणारा जो कोरडेपणा आहे तो कमी होतो आणि त्याच्यामुळे पचन सुधारतं. त्याचा परिणाम आपल्या त्वचेवरती येतो की आपली त्वचा ही तुकतुकीत, मऊ आणि तजेलदार राहते, चेहरा तजेलदार राहतो. तर हे पहिला उपाय झाला. त्यानंतर बघूयात की दुसरा उपाय. दुसरा उपाय ग्रंथामध्ये सांगितलेला आहे की ती अभ्यंग. अभ्यंग म्हणजे काय, तर शरीराला तेलाचा चपचपीत तेल लावणे. अभ्यंग हे आपल्याला आपण दिवाळीमध्ये करतो. खरं तर आयुर्वेदामध्ये त्वचा हा सर्वात मोठा अवयव असं सांगितलेलं आहे आणि या अवयवाचं पोषण हे तेलामुळे चांगल्या पद्धतीनं होतं. आपली त्वचा मऊ तुकतुकीत राहावी जर वाटत असेल तर आपल्या शरीराला त्वचेला तेल लागणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या त्वचेतील वात आणि कोरडेपणा कमी करण्यासाठी आणि काळपटपणा जर कमी करायचा असेल तर आपल्या शरीराला तेल लागणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये तेल कुठली कुठली आपण वापरू शकतो, तर त्याच्यामध्ये तीळ तेलाचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा वापर करू शकतो, खोबरेल तेलाचा वापर करू शकतो. अशा प्रकारे कुठले जे मिळेल ते कुठल्याही तेलाचा वापर आपण या अभ्यंगासाठी म्हणजे तेल आपल्या शरीराला तेल लावण्यासाठी करू शकतो. तुम्ही हे प्रयोग करून बघा की साधारणतः एक आठवडाभर सलग तुम्ही पूर्ण आपल्या शरीराला सकाळी उठल्यानंतर 10 ते 15 मिनटं या गोष्टीसाठी लागतात. 10 ते 15 मिनटामध्ये तेल कोमट करावं आणि आपल्या शरीराला तेल लावून घ्यावं आणि 5 ते 10 मिनटानंतर कोमट पाण्याने आंघोळ करावी. त्यामध्ये खूप जास्त साबणाचा वापर जास्त करू नये. हे जर तुम्ही सलग एक 7 ते 8 दिवस केलं तर तुमचा अगोदरचा चेहरा आणि नंतरचा चेहऱ्याचा फोटो काढून ठेवा आणि त्यातील बदल पहा. तुमचा चेहऱ्यावरचं तेज हे वाढलेलं दिसेल. चेहरा तुमच्या चेहऱ्याला तेल न लावतासुद्धा तुमच्या चेहऱ्यामध्ये बदल दिसेल. चेहरा तुमचा खुललेला आणि तजेलदार असा दिसेल, कुठल्याही कॉस्मेटिक प्रोडक्ट न वापरता. त्यामुळे अभ्यंग करणं हे कमीत कमी जर तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर आठवड्यातून 1 ते 2 वेळाला ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी जरी तुम्ही तीळ तेलाचा वापर जर अंगाला लावून नंतर आंघोळ केली, एवढं जरी केलं तरीसुद्धा तुमच्या त्वचेचं आरोग्य हे खूप अत्यंत चांगलं राहतं. कुठल्याही तुम्हाला सिरमची गरज पडणार नाही, कुठल्याही मॉइश्चरायझरची गरज पडणार नाही, कुठल्याही लोशनची गरज पडणार नाही. आणि वयोमानानुसार जे काही रिंकल्स पडतात त्वचेला ते सुद्धा खूप कमी पडतील आणि आपलं वय वाढलेलं आहे ते अजिबात तुम्हाला दिसणार नाही. अशा पद्धतीनं हे 2 उपाय जे खूप महत्त्वाचे आणि साधे, जे तुम्हाला सहजासहजी करता येतील असे उपाय मी तुम्हाला सांगितले. त्यानंतर मग जी काही मगाशी मी 4 ते 5 कारणं सांगितली ती कारणं फक्त टाळली पाहिजे. त्यामध्ये पाण्याचं प्रमाण योग्य राहिलं पाहिजे आणि जे काही केमिकलयुक्त साबण, शॅम्पू, स्क्रब, सिरम, ब्लीच याचा वारेमाप जो काही वापर असतो तो आपण केला नाही पाहिजे, कारण त्वचा ही खूप आपली सेन्सिटिव्ह असते. तर यात कुठली तुम्हाला शंका असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि याच्यानंतर दुसरा कुठला विषय तुम्हाला चर्चेसाठी पाहिजे असेल तोही तुम्ही कमेंट करून मला जरूर सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.